सकाळच्या पहिल्या प्रकाशासोबत ती डोळे उघडते, पण तिच्या झोपेची रात्र कधी पूर्ण होत नाही. भाकर मळणारे हात, पाणी उचलणारे खांदे, सगळ्यांच्या गरजा समजणारा मनाचा नकाशा. ती उभी असते दिवसभर. चुलीचा धूर, धुतलेले कपडे, शाळेच्या डब्यापासून आजारी सासऱ्यांच्या औषधापर्यंत एकही गोष्ट चुकत नाही. घराचं प्रत्येक श्वास तिच्या श्रमावर चालतो. संध्याकाळी मुलांच्या हसण्यात तिचा दमलेला श्वास दडून जातो. पतीचं जेवण, पाहुण्यांचं स्वागत, सगळं परिपूर्ण. तरीही जेवताना कोणी सहज बोलून जातं, "काय एवढं केलंय? तुला काही जमत नाही, फक्त घरातली कामं." त्या एका वाक्यानं तिच्या पाठीचा ताण वाढतो. मनातलं आकाश काळं होतं. ती स्वतःला विचारते, मी आणखी काय करू? पण दुसऱ्या क्षणी ती मुलाच्या कपाळावर हात फिरवते, जुन्या दिवट्याला तेल टाकते, पुन्हा उद्यासाठी घर तयार करते. कारण तिला ठाऊक आहे, तिचं काम पुरस्कारासाठी नाही, ते घराच्या श्वासासाठी आहे. तिची किंमत कोणाच्या शाब्दिक मोजणीवर नाही, तर त्या उबदारपणात आहे ज्यात हे घर प्रत्येक रात्री झोपतं. जग तिला आजही म्हणतं, तुला काही जमत नाही. पण तिच्या निशब्द नजरेत एकच उत्तर चमकतं, माझ्या हातांनी उभं राहिलेलं हे घरच तुमच्या शब्दांचं खरं उत्तर आहे. सकाळच्या डब्यापासून रात्रीच्या जेवणापर्यंत तिची धावपळ सुरूच असते. दिवसाच्या पहिल्या किरणेपासून तर चंद्रमेच्या पहिल्या उजेडापर्यंत तिचं मात्र धावपळ कधी संपत नाही. तिची धावपळ कधी कुणी पाहिलीच नाही, तरीही लोक म्हणतात, तुला काही जमलंच नाही. मन दुखतं तरीही चेहऱ्यावर हसू ठेवते. मन दुखतं तरीही चेहऱ्यावर हसू ठेवते. रोज कित्येक प्रश्नांना ती उत्तर देत असते, तरीही लोक म्हणतात, तुला काही जमतच नाही.
सासू सासरे, नवरा, मुलं सगळ्यांची मनं ती जपत असते. सासू सासरे, नवरा, मुलं सगळ्यांची मनं ती जपत असते. तिचं मन मात्र कोणी जपतच नाही. तरीही तिला म्हणतात, तुला तर काही जमतच नाही. किचनच्या कढईपासून तर ऑफिसच्या टेबलपर्यंत, किचनच्या कढईपासून तर ऑफिसच्या टेबलपर्यंत ती सगळं काही सुरळीतपणे पार पाडत असते. ती सगळं काही सुरळीतपणे पार पाडत असते. तरीही लोक म्हणतात, बाई तुला तर काही जमतच नसते. तरीही लोक म्हणतात, बाई तुला तर काही जमतच नसते. तर कशी वाटली आजची आपली ही कविता कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.